आयपीएलमध्ये प्रत्येक डॉट बॉल नंतर स्कोअर बोर्डवरती झाडं का उगवतात माहिती आहे का? सांगतो. ही एक बीसीसीआयची नवीन संकल्पना आहे. प्रत्येक डॉट बॉलवर बीसीसीआयच्या वतीने 500 झाडं लावण्यात येणार आहेत आणि या उपक्रमाची सुरुवात 2023च्या प्ले ऑफ पासून झाली. बीसीसीआय आणि टायटल स्पॉन्सर टाटा कंपनीने ही कल्पना अस्तित्वात आणली. 2023च्या प्ले ऑफ आणि फायनलमध्ये एकूण 294 डॉट बॉल टाकण्यात आले आणि त्यानुसार 1,47,000 झाडं लावण्यात आली असा हिशोब सांगतो. आणि 2024मध्ये प्ले ऑफ आणि फायनल धरून एकूण 323 डॉट्स बॉल म्हणजे 1,61,500 झाडं लावण्यात आलेत. पण ह्या आयपीएलमध्ये पहिल्या मॅच पासून ही संकल्पना सुरू केली. पण प्रश्न एकच पडतो, ही झाडं नक्की कुठे लावली जात आहेत आणि नक्की लावली जात आहेत की फक्त स्कोअर बोर्ड वरतीच दिसत आहेत? कारण ह्याची कुठेही ऑफिशियली माहिती मिळत नाहीये. तुम्हाला काय वाटतं, कोणता संघ जास्त झाडं लावत असेल? नक्की कमेंट करा आणि संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.